नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमाता ही आदिशक्ती साक्षात जगदंबा आहे आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. नवे नवे गोमाता म्हणजे 33 कोटी देवी देवतांचं देवालय, साक्षात 33 कोटी देवी देवता असलेलं मंदिर आणि गोमाता म्हणजे साक्षात जगदंबा आदिशक्ती. भाविकांनो, अशा प्रकारचा आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेचा महिमा आहे. भाविकांनो, आपण सर्वच जण गोमातेचा आदर, पूजन आणि गोमातेची सेवा करत आहोत. सर्वच गोशाळा चालक, सर्वच गोभक्त आपल्या गोशाळेमध्ये गोमातेची सेवा करत आहेत, पालन पोषण करत आहेत आणि गोमातेचं रक्षण करत आहे. भाविकांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा सर्वात विशेष मुद्दा म्हणजे आपण सर्वच जण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेची सेवा करत आहोत, पालन पोषण करत आहोत. पण या गोमातेची उत्पत्ती कशी झाली, ही गोमाता आपल्या या पृथ्वीवर आली कशी, ही कथा बऱ्याच गोभक्तांना आणि बऱ्याच भाविकांना माहीत नाही. हीच कथा आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं भुवनेश्वर गोशाळा या युट्यूब चॅनलवर. भाविकांनो, आपण सर्वच जण आपल्या गोशाळेचे सतत व्हिडिओ पाहत असतात, आपली गोसेवा पाहत असतात, पण आज आपण विशेष अशा प्रकारची ही कथा पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. भाविकांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये, वेदांमध्ये गोमातेविषयी भक्ती, श्रद्धा आणि आपल्या या गोमातेचा संपूर्ण इतिहास आपल्याला आपल्या या पुराणांमध्ये पाहायला मिळतो. मग आपल्या या दिव्य असणाऱ्या 33 कोटी देवी देवता विराजमान असणाऱ्या या गोमातेची नेमकी उत्पत्ती कशी झाली? मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमधील 18 पुराणांपैकी ब्रह्मवैवर्त पुराणांमध्ये ही कथा सविस्तर अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. या ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये आणि या कथेचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. भाविकांनो, या ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये अशा प्रकारे कथा आलेली आहे. एक वेळेस महर्षी नारद मुनी यांनी श्रीहरी नारायणांना प्रश्न विचारला की प्रभू, आम्ही अशा प्रकारे गोमातेविषयी एक कथा ऐकलेली आहे की गोमाता ही गोलोकातून आलेली आहे, मग तुम्ही आम्हाला पूर्णपणे या गोमातेची कथा सांगा. महर्षी नारदांच्या प्रश्नानंतर लगेच श्रीहरीने ही कथा सांगण्यास सुरुवात केली की नारदा, एक वेळेस वृंदावनामध्ये श्रीकृष्ण आणि राधा सर्व गोपीजनांसोबत वृंदावनामध्ये विहार करत होते आणि त्यावेळेस श्रीकृष्णांनी आपल्या शरीराच्या डाव्या भागातून एका सुरभी नावाच्या गोमातेची तिच्या वासरासकट उत्पत्ती केली. भाविकांनो, अशा प्रकारे श्रीहरी नारायणाने, श्रीहरी विष्णून ही कथा नारद मुनींना त्या ठिकाणी सांगितली आणि हीच कथा आपल्याला ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये पाहायला मिळते. भाविकांनो, अशाच प्रकारची गोमाता उत्पत्तीची कथा आपल्याला श्रीमद भागवताच्या 9व्या स्कंदामध्ये पाहायला मिळते. श्रीमद भागवताच्या 9व्या स्कंदामध्ये असे म्हटले आहे की भगवान श्रीकृष्णांच्या डाव्या अंगातून राधा ही उत्पन्न झालेली आहे आणि त्याच डाव्या भागातून गोमाता देखील उत्पन्न झालेली आहे. आणि याच सुरभी गोमातेचं दूध हे श्रीकृष्णांनी एका रत्नाच्या पात्रामध्ये काढले आणि ते सुरभी मातेचं दूध हे अमृतापेक्षा श्रेष्ठ होतं. त्यामुळं भगवान श्रीकृष्णांनी ते दूध ग्रहण केलं आणि त्या ठिकाणी जे दूध ग्रहण करत असताना जे दूध खाली पडलं त्यापासून वृंदावनामध्ये सरोवर तयार झालं आणि त्या सुरभी मातेच्या रोमामधून कोट्यावधी त्या ठिकाणी गायी वासरं निर्माण झाली आणि तोच सुरभी मातेचा गोवंश संपूर्ण जगभर पसरला. तर भाविकांनो, अशा प्रकारे गोमाता उत्पत्तीचा कथाभाग आपल्याला वेगवेगळ्या आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमधील ग्रंथामध्ये आणि पुराणांमध्ये पाहायला मिळतो. तर भाविकांनो, अशा प्रकारे आपल्याला आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमधील श्रीमद भागवतामध्ये आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये या दोन कथा पाहायला मिळतात. आणि तशाच प्रकारे ज्या वेळेस देवतांमध्ये आणि राक्षसांमध्ये समुद्र मंथन झालं त्यावेळेस देखील समुद्र मंथनातून सुद्धा गोमातेची उत्पत्ती झाली. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोमातेच्या उत्पत्तीच्या कथा आपल्याला आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये पाहायला मिळतात. तर भाविकांनो, अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमधील 33 कोटी देवी देवता असलेल्या गोमातेची उत्पत्ती झाली. तर भाविकांनो, या अगोदर तुम्हाला गोमातेच्या उत्पत्तीच्या या कथा माहीत होत्या का हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक हिंदू बांधवांनी जय श्रीराम जय गोमाता कमेंट नक्की करा. जय श्रीराम जय गोमाता. तर भाविकांनो, माझा अशा प्रकारचा एक संकल्प आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोयात्रा करायची, प्रत्येक गोशाळेमध्ये जाऊन त्या गोशाळेला भेट द्यायची आणि त्यांची गोशाळा कशा प्रकारे कार्यरत आहे, त्यांची गोशाळेमध्ये गोसेवेचं कार्य कसं चालतं, त्यांच्या गोशाळेमध्ये किती गोवंश आहेत, कशा प्रकारे ते आपल्या गोवंशाचं पालनपोषण करतात, त्यांना कशाची आवश्यकता आहे, त्यांना कुठल्या योजना नाहीत, ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांसोबत शेअर करायची. तर भाविकांनो, तुम्ही सर्वजण माझ्यासोबत या महाराष्ट्राच्या गोयात्रेमध्ये आहेत का हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे धार्मिक व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता.